हॅलो. हां, अनुभव शेअर करायचा आहे ताई.
हॅलो, हा स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हो.
तुम्हाला काय अनुभव शेअर करायचा होता का ताई?
हो, अनुभव शेअर करायचा होता. माझ्या मुलाचं लग्न झालं स्वामी समर्थांच्या आणि मुलही झालं वर्षाच्या एक वर्षात मुलगाही झाला त्याला.
अरे वाह! अरे वाह, वाह, वाह!
सुनबाई बी चांगल्या आहेत. मी एक दोन वर्ष स्वामी समर्थांचं करते.
वाह, वाह, वाह!
पुण्यात राहते मी, वारजी माळवाडीमध्ये.
हां. अच्छा, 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 अच्छा. हां, हां.
हो.
किती छान ना ताई.
हो, वर्षाच्या स्वामी खूप म्हणजे खूप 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 काय सांगता येत नाही एवढं स्वामींच्या विषयी, इतकं आहे.
स्वामी आपलं हां. खरंय, खरंय.
बोलन तेवढं कमी आहे स्वामींविषयी आपल्या.
अगदी बरोबर. बरोबर, बरोबर.
हो, मी अकरा गुरु आता गुरुवार मी कायमचीच करते.
हां, हां, हां.
त्याचं लग्न ठरलं, वर्षाच्या आत मुलगा झाला, मुल माणसं छान मिळाली खूप. म्हणजे प्रयत्न सगळ्या देवांना मी प्रयत्न, पण काही नाही, स्वामींचे फक्त केले ना.
अरे वाह!
स्वामी खरंच खरं आहेत स्वामी आपले.
खरंय, खरंय, खरंय.
हो, उतरतात ते माणसाला हाक मारली की येतातच ते.
हो, हो. अगदी हे खरंय.
अगदी येतात. हे सांगायचं होतं काय थोडंसं आहे स्वामींचा अनुभव आलेला.
हं. मग सेवा दिलेली का? अ, कोणाकडनं सेवा घेतलेली का?
नाही, काही नाही, सेवा नाही. मी आपली माळ जपते, उपवास करते गुरुवार, आपली साधी सुधी सेवा आहे.
अरे वाह! म्हणजे घरच्या घरी अ, जे स्वामींचं करतात ते.
काही नाही, घरच्या घरी. हो हो, कधी सारामृत वाचते, सारामृत वाचते गुरुवारची, वेळ मिळेल तसं करते.
बघा किती छान.
मी इथं कामाला येते ना, पेशंट संपवायला काम करते मी.
हो, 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 हो.
नाईटला असते आता, नाईटला इथं कामावरतीच आहे मी.
हो का?
हो, कामावरतीच आहे मी.
अच्छा, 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 अच्छा.
वेळ पण मिळत नाही ना, फोन तुमचा येतो त्यावेळेस काही काम असतात.
हो, हो. बरोबर आहे. प्रत्येकाची वेळ वेगळी असते.
आता हो, जस्ट मी जेवले आणि हात धुतला आणि तुमचा फोन आला. घ्या म्हणाला मला, त्या म्हटल्या ताई घ्या घ्या, बोला बोला.
<chuckles> अरे वाह!
त्याही स्वामींचं कर म्हणतात श्री स्वामी समर्थ.
आई ताई करतात?
हो, मी सांगितलं ना, बोलतात स्वामींचं ते करतात, म्हणजे नाव घेतात श्री स्वामी समर्थ बोलत राहतात.
अरे वाह! अरे वाह, वाह! हां, त्यांना पण सांगा अनुभव शेअर करा.
मी काय
तुम्हाला खूप अनुभव येतील म्हणा.
हो आला की अनुभव येतील, खूप खूप अनुभव येतात स्वामींचे, छोटे मोठे खूप येतात.
हो, हो. खरंय, खरंय.
मी सगळ्या देवांचं केलं, पण शेवटी मला स्वामींच्यामुळंच लग्न झालं, मूल झालं, माणसं छान मिळाली, पाहिजे त्या नको त्या वस्तू त्यांनी दिल्या.
अरे वाह!
म्हणजे अशा हो, मला काय अपेक्षाही नव्हती काही मिळेल असं, काही नको आहे म्हणून.
हो. हो ना. अरे वाह! <chuckles>
आता चार महिन्याचं बाळ आहे, छान आहे, मस्त झालंय. चौथा महिना बाळाला लागलाय.
अरे वाह! बघा किती
म्हणजे सिजर झालं त्यांचं. मी मी ती गरोदर होती तर स्वामींचं तीर्थ द्यायचे तिला प्यायला.
ओह! अरे वाह!
हो, बाळ पोटात होतं तेव्हाच तीर्थ द्यायची.
अरे वाह!
खूप म्हणजे खूप स्वामींचं सांगावं तेवढं वेळ नाही पुरणार आपल्याला स्वामींसाठी. इतकं मला भरून येते आता स्वामींसाठी खूप.
खरंय, खरंय. खरंय, खरंय.
नाही, तुमचं सगळं छान होईल ताई.
छान झालंय स्वामींच्यामुळे, सर्व शांतता आहे, मस्त आहे, मुलगा छान आहे, व्यसनी नाहीये मुलं.
अरे वाह! हेच महत्वाचं आहे.
आणि एक हो आणि एका दोन नंबरच्या मुलाचं चार महिने सून नांदेत नव्हती.
अच्छा.
तो स्वामींचे मी अकरा गुरुवार केले, म्हटलं स्वामी त्याला ह्या अकरा गुरुवार करते ह्याच्यात त्याला जाऊ द्या.
हां, हां.
आता महिना, आता एक वर्ष झालं तो गेला बायकोकडे त्याच्या, छान आहे मस्त एक मुलगा आहे त्याला छान, बायको ग्रॅज्युएशन झालेली आहे,
हां. अरे वाह!
दोघंही सर्व्हिस करतात. एक मुलगा पण आता मुलगा खूप सुंदर आहे, ती पण बोलते, ती फोन करते, आई कशा आहे, बऱ्या आहेत का, आता बाबांची तब्येत कशी आहे, स्वतःहून फोन करते, स्वतःहून विचारते.
मस्त, मस्त. अरे वाह! अरे वाह, वाह, वाह! किती छान ना ताई.
हो, स्वामींमुळे हे सगळं छान झालं. स्वामी अजून छान करतील, माझी विश्वास आहे स्वामींवरती माझा.
करणारच, करणारच. आता तुम्ही अनुभव शेअर केला ना, अजून छान-छान अनुभव येतील बघा.
हो, माझी खूप इच्छा होती मी अनुभव फोन करू करू, आता कामावरतीच आहे जरा, मी एक सेवा करते, पेशंटची सेवेचं काम करते, म्हणजे नाईटवरती आले.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. नाही पण येणार छान अजून अनुभव येणार बघा.
खूप खूप म्हणजे कमीच नाही स्वामींमुळे काही, खातो पितो भरपूर व्यवस्थित आहे.
खरं आहे, खरं आहे. अगदी, अगदी. खूप छान ताई.
हेच मला शेअर करायचं होतं.
मी शेअर करते हां ताई.
महत्वाचं लग्न ठरलं त्याचं, लग्नाचं खूप मोठं टेन्शन होतं मला.
अगदी बरोबर आहे.
हो, ते सोडलं स्वामींनी माझं
मोठं खरंच ते मोठं हे असतं.
मोठं कष्ट. आणि वर्षाच्या आत बाळही झालं, मुलगा झाला त्याला, एक वर्ष नाही.
किती छान!
आणि वय पण मोठं होतं तिचं, ते चौतीस, त्याचं पस्तीस, वय बघा किती मोठं आहे यांचं, एवढं मोठं वय.
बघा, हो. हं, हं.
आणि ती पण अशी जाडजूड खूप होती, असं वाटलं नाही मूल होईल म्हणून तिला, तब्येतीने खूप खूप जाड अशी, म्हणजे तो पण जाड आहे, ती पण, हो तिची तब्येत जाड आहे.
बघा. तब्येत जाड होती का तिची? हां.
पण बघा ना स्वामींनी वर्षाच्या आत बाळ दिलं.
किती छान ताई, किती छान.
मग आणि ती हो खूप म्हणजे खूप काय असेल स्वामीचं.
पुण्यच काहीतरी.
तिघां तिन्ही मुलं आहेत, तिघांना मुलं आहेत, सगळे व्यवस्थित आहेत
अरे वाह! किती छान ताई.
माझ्या मुलांना.
खूप छान.
मग स्वामींचा अनुभव जो आला मला शेअर करायचा होता, मला आता स्वामींनी दिला मला अनुभवाला चान्स.
सगळं मस्त. हो, अजून अनुभव देतील बघा.
बर हो, ओके.
हां. श्री स्वामी समर्थ ताई हां.
श्री स्वामी समर्थ. हो, तुमचा वेळ जास्त घेत नाही, आणखीन तुम्हाला खूप आहे.
नाही, नाही काही हरकत नाही.
हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.